भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड बळीराम चौधरी यांनी प्रसारमाध्यमांसमोर लोकसभा निवडणुकीत आपली व आपल्या पक्षाचे ध्येयधोरणे काय असतील याबाबत सविस्तर चर्चा करत लोकसभेला कोणत्या उमेदवाराला आपला व पक्षाचा जाहीर पाठिंबा असेल हे स्पष्ट केले.
आमचा जो पक्ष भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष, या पक्षाची धोरणं जे आहेत की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या देशातली जनता सुखी कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करणे. त्याचबरोबर ह्या लोकसभा निवडणुकीचा जो मुद्दा आहे आपल्यासमोर, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या अखिल भारतीय समितीने एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही सध्या परंतु इंडिया आघाडीला आम्ही पाठिंबा देणार आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये राबवली ती भांडवलदारांच्या हिताची धोरणं राबवली, सामान्य जनतेची हिताची धोरणं कुठल्याही प्रकारची राबवली नाही आहे. आणि आज आपण बघतो की आपल्या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य पुरवलं जातं, याचा अर्थ ऐंशी कोटी जनता आपली दारिद्र्यखाली आहे अशी परिस्थिती आहे. पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत आपले आहेत आणि रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जे काय जे प्रश्न तयार झालेले आहेत ते प्रश्न जे आहेत मूळ जीव जगण्याचा प्रश्न तयार झालेला आहे. आदिवासी आहेत, बिगर आदिवासी आहेत, आगरी आहेत, कुणबी आहेत, कोली आहेत, या सगळ्यांचे प्रश्न भयानक झालेले आहेत. महागाई भयानक वाढलेले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, त्याच्याकरता जनता हैराण आहे. गॅस सिलेंडरचा भाव वाढल्यामुळं महिला त्याच्यापेक्षा जास्त हैराण आहेत आणि जगायचं कसं हा प्रश्न जनतेसमोर तयार झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या पक्षाने असं ठरवलेलं आहे की आमचा पक्ष आज जवळजवळ तेरा राज्यामध्ये आहे आणि तेरा राज्यामध्ये असल्याच्या नंतरसुद्धा आम्ही जो निर्णय घेतलेला आहे की भाजपचं सरकार आहे ते भाजपचं नसून निव्वळ मोदींचं सरकार आहे आणि त्याच्याकरता या देशामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे आणि सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, याच्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या पक्षाने जे धोरण राबवले आहे की इंडिया आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील देशभरामध्ये, इंडिया आघाडीच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार आणि भिवंडी मतदारसंघामध्ये आम्ही बाल्यामामाला देणार. पालघरमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांना एक ठाण्यामध्ये सुद्धा इंडिया आघाडीचं जिथे जिथे आमचं काम आहे तिथे तिथे आम्ही इंडिया आघाडीच्या उमेदवाराला समर्थन करणार आहोत. आमचं मतदान भिवंडी तालुका आणि शहापूर तालुका असं मिळून साधारण बारा ते पंधरा हजार मतदान आहे. आमच्या पक्षाने जवळजवळ आठ दिवसापासून इंडिया आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचे पत्रक काढून पालघर भिवंडी आणि रायगड मतदारसंघामध्ये आम्ही ते पत्रक वाटप करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि आमचे जे कोणी मतदार आहेत किंवा पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते ठामपणे इंडिया आघाडीचे उमेदवार बाल्यामामा म्हात्रे यांचं काम करतील आणि आमचं काम याच्या अगोदर सुरू झालेलं आहे. मी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही आमचं काम चालू केलेलं आहे, तुम्हाला सवड मिळेल तेव्हा भेटा. ज्या वेळेला आम्ही हे पत्रक वगैरे काढलं त्यावेळेला त्यांच्या उमेदवारीचं निश्चित होणं मागे पुढे चाललं होतं. काँग्रेस पक्षाचे लोक पण आपला उमेदवार देण्याच्या भूमिकेत होते आणि त्याच्याकरता त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा झाली नाही, पण त्यांच्या प्रतिनिधी माझं बोलणं झालेलं आहे. ते म्हणाले तुमची भेट करून किंवा तुम्हाला फोन करून आम्ही एक दोन दिवसापूर्वी झालेलं आहे.